शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिंदे आणि फडणवीसांवर टीका केली आहे. फडणवीसांनी धनगर आरक्षणाचा शब्द पाळला नाही अशी टीका पवारांनी फडणवीसांवर केली. तर आरक्षणाचा लाभ सगळ्या सोयऱ्यांना मिळेल ही मागणी राज्य सरकारनं लिखित स्वरूपात मान्य केली होती. मात्र आता सरकारनं वेगळी भूमिका घेतल्यामुळे तरुण मुलं अस्वस्थ आहेत अशा शब्दात शरद पवारांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर टीका केली आहे.
माझी आणि जरांगेची भेट झाली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की सरकारशी बोलणं चालू आहे आणि नंतर कळवण्यात आलं की राज्य सरकारने त्यांना लिखित स्वरूपामध्ये त्यांच्या काही मागण्या मंजूर करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. लिहून दिलं त्यांना की या या पद्धतीनं ते आरक्षण असावं आणि त्या आरक्षणाचा लाभ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांच्या सह सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी भूमिका ही सरकारच्या वतीनं लिखित स्वरूपात मान्य केली आणि आज त्यापासून वेगळी भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम आज ही तरुण मुलं अस्वस्थ आहेत. माझ्या त्यावेळच्या मतदारसंघामध्ये बारामतीला देवेंद्र फडणवीस येऊन धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये सरकार आल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगरांना आरक्षण देतो ही घोषणा केलेली होती. त्याला आज आठ नऊ वर्ष झाली त्याची पूर्तता त्या ठिकाणी केली नाही आणि धनगर समाजाची आज यातना कमी करण्याच्या दृष्टी काही प्रकारची पावलं टाकलेली नाही.